तर राम राम मित्रमंडळी, आज बघा नुसता पाऊसच पाऊस आहे. आज काय भाकरी नाही खायच्या, हे पाऊसच नुसता. आज झडी वांबळीचं भातच करून खायचं काम आहे आज. हा, काय करायचं का आज?
आज करायची खिचडी.
खिचडीच.
खिचडीच करायची आज.
चिर मग सामान.
किरायला सामान चुलीपाशी कोरडंच राहिलं नाही, समजा भिजलंय. आज काय ना दिवसभर भातच खायचा. आता कांदा कापून घेऊन मिरची बारीक करायची.
मित्रांनो, तुमच्या गावाला आहे का पाऊस? आमच्याकडे तर लईच आहे बघा, घराच्या बाहेर निघायचं काम नाही.
आता तेल ओतून घेऊ. आता जिरे भाजले की मिरची भाजून घ्यायची. कांदा चांगला भाजून घ्यायचा, कांदा मिरची. मग घेऊ बटाटा टाकून. चांगला बटाटा भाजून घेऊ. आता हळद टाकू 1 चमचा. मसाला टाकू. चांगलं भाजून घेऊ.
वाढलं चांगलं पाणी ओतून घेऊ.
पाऊस फटकालाय म्हणलं दिचिन करून भाकरी.
आता पाऊस फटकाला पण चुली कशी बघा ना बोलत. आजवर पाणी काढून घेऊ पुन्हा आणि पाणी ओतून चांगल्या पाण्यानं धुवू.
आता टाकायचं ना डायरेक्ट.
आता टाकायची डायरेक्ट.
टाक.
आता झाले धुईचे, धुईचे झाले, आता टाकायचे मध्ये. असे येळून घेतले म्हणजे एखादा खडा राहतो मध्ये. आता ह्यात मीठ टाकायचं राहिले. एवढं मीठ टाकून घेऊ आणि आता एवढं हलवूत, चांगलं एकदा हलवायचं आणि झाकून ठेवायचं. आता 10 मिनिटांना 2 शिट्ट्या टाकल्या की उतरायचं.
ओके. तर मित्रांनो, आता शिजला असेल भात. आता खाऊ सकाळी सकाळी. या तुम्ही बी भात खायला. वगैरे चल करा. हा, झाला भात तयार.
नाही येणार ना.
हा?
येणार नाही.
काय म्हणलीस?
बाई येणार नाही वाढायला.
बाई नका म्हणतोय. तर मित्रांनो, या जेवायला. आज झाडी आंबाळीचा केला भातच.
तुम्ही कुठल्या गावातून व्हिडिओ पाहता कमेंट करून अवश्य सांगा, कारण आम्ही रोज हेच दाखविणार नाही. आता एक महिन्याभराच्या आत ऊस तोडायला जाणार आहेत, मग तिकडे कारखान्याचे व्हिडिओ आम्ही टाकू. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा बरं का, कारण तुम्ही एक सबस्क्राईब केलं तर मला व्हिडिओ बनवायला मूड येतो, आनंद वाटतो. नाही सबस्क्राईब केलं तर मग मला मूड येत नाही, कारण माझ्या इतका स्वस्त यूट्यूबर तुम्हाला कुठं पाहायला मिळणार नाही. ज्यांनी कमेंट केली त्यांचं नाव व्हिडिओमध्ये मी घेतो, पण ते नाव मराठीत असलं पाहिजे. सध्या फक्त रेग्युलर आपल्या व्हिडिओला कमेंट दोनच येतात, एक तर मच्छिंदर राठोड आणि त्या पुण्याच्या ताई आहेत, त्यांचं नाही मुंबईच्या आहेत ताई, त्यांचं नावच मला फक्त ते इंग्लिशमध्ये असल्यामुळे वाचता येत नाही. तुम्ही पण कमेंट करा, तुमचं पण नाव उद्या व्हिडिओमध्ये घेतलं जाईल. धन्यवाद.